मंडळी, सध्या मालिका विश्वात टी आर पीला खूपच महत्त्वाचं स्थान आलं आहे. टी आर पीच्या छोट्याशा आकड्यावर मालिकेचं भवितव्य ठरवलं जातं आहे. कोणती मालिका चांगली आणि कोणत्या मालिकेची प्रेक्षक संख्या घटली हे टी आर पीमुळेच कळतं. अशातच सहा एप्रिल ते बारा एप्रिल या कालावधीमधील टेलिव्हिजन टी आर पी समोर आला आहे. यामध्ये स्टार प्रवाहाच्या काही मालिकांना मोठा धक्का बसला आहे. यामध्ये नव्यानं दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली आणि साधी माणसं या मालिकेचा टी आर पी मोठ्या प्रमाणात घसरला आहे. यासोबतच लोकप्रियतेच्या शिखरावर असलेल्या प्रेमाची गोष्ट या मालिकेचा टी आर पीसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी झालेला दिसतोय. तर झी मराठीच्या मालिकांना सध्या तरी चांगला टी आर पी मिळतोय. तर बघूया सहा एप्रिल ते बारा एप्रिल या कालावधीमधील television T R P report. तर या रिपोर्टनुसार विसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीची शिवा ही मालिका. तर एकोणीसाव्या क्रमांकावर आहे झी मराठीची तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका. तर अठराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरची मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन हा रियालिटी शो. तर या यादीमध्ये सतराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते ही मालिका. तर या यादीमध्ये सोळाव्या क्रमांकावर आहे झी मराठीची पारू ही मालिका. तर पंधराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो ही मालिका. तर चौदाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील लग्नाची बेडी ही मालिका. तर या यादीमध्ये तेराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील शुभविवाह ही मालिका. तर या यादीमध्ये बाराव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील मुरंबा ही मालिका. तर या रिपोर्टनुसार अकराव्या स्थानावर आहे आई कुठे काय करते या मालिकेचा महा एपिसोड. तर दहाव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील मन धागा धागा जोडते नवा ही मालिका. तर नवव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका. तर आठव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील नव्यानं दाखल झालेली साधी माणसं ही मालिका. तर सातव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेचा महा एपिसोड. तर सहाव्या क्रमांकावर आहे नव्यानं दाखल झालेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. तर या यादीमध्ये पाचव्या क्रमांकावर आहे स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. तर या यादीमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे तुझेच मी गीत गात आहे ही मालिका. तर तिसऱ्या क्रमांकावर आली प्रेमाची गोष्ट ही स्टार प्रवाहावरील मालिका. तर दुसऱ्या क्रमांकावर आहे लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका. तर या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर राज्य करते ठरलं तर मग ही मालिका. तर मंडळी, या रिपोर्टनुसार नव्याने दाखल झालेली स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली ही मालिका सहाव्या क्रमांकावर घसरली. तर यासोबतच दाखल झालेली साधी माणसं ही मालिका आठव्या स्थानावर गेली आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेच्या वेळेत बदल केल्यामुळे ही मालिका सतराव्या क्रमांकावर रेंगाळताना दिसते. तर कधी काळी पहिल्या क्रमांकावर असलेली प्रेमाची गोष्ट या मालिकेचा टी आर पीसुद्धा मोठ्या प्रमाणात कमी झालेला दिसतोय. कधी काळी ही मालिका पहिल्या क्रमांकावर होती, आता मात्र ही मालिका तिसऱ्या क्रमांकावर घसरली आहे. तर या टॉप ट्वेंटी मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.